हॅलो स्टुडंट्स, इंग्रजी विषयाची बोर्डची परीक्षा आहे. दहावीचे विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहेत की नेमके प्रश्न कोणते येतात. विशेषतः स्टुडंट्स, विद्यार्थ्यांना पॅसेजेस सोडवणं थोडंसं कठीण वाटतं, कारण त्याला भरपूर वेळ जातो. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पॅसेज सोडवण्यासाठी भरपूर वेळ जातो, तर तो कमी वेळेत कशा पद्धतीनं सोडवायचा हे तर तुम्ही मागील व्हिडिओत पाहिलंच असेल. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या व्हिडिओमध्ये जरूर पहा. 95+ मार्क्स कशा पद्धतीनं घेता येतात आणि कमी वेळेत प्रश्नपत्रिका कशी सोडवता येते हे मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता पहा, तुम्हाला समोर स्क्रीनमध्ये दिसत असेल question bank. काय करायचं ह्या question bankचं, काय असते ही question bank? तर स्टुडंट्स, पहिले तर समजून घ्या की question bank कशासाठी असते. म्हणजे आजचा जो माझा व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी किती किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईल. सो स्टुडंट्स, question bank तुम्हाला दिसत असेल की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत, म्हणजेच आपलं जे मंडळ आहे त्या मंडळामार्फत, आपल्या बोर्डमार्फत ही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या आपल्या निघत असतात. आणि आपल्या पेपर्स ज्यावेळेस सेट होत असतात, म्हणजेच आपल्या प्रश्नपेढीनं प्रश्न जेव्हा काढले जात असतात, तर प्रश्नपत्रिका तयार होत असताना त्यामध्ये ही एक सिरीज असते की question bankमधनं काही प्रश्न जे आहेत ते काढल्या जात असतात. संपूर्णच्या संपूर्ण सगळेच्या सगळेच प्रश्न question bankमधलेच असतात का, तर असं आपण नाही सांगू शकत. म्हणजे question bank हा एक सोर्स आहे, या एका सोर्समधून सुद्धा तुमचे प्रश्न येऊ शकतात. सो स्टुडंट्स, तुमच्या लक्षात येईल की question bank ही मंडळाचीच असते, त्यामुळे पेपर सेट करत असताना question bank त्यांच्याजवळ असतेच असते. सो त्या question bankमधून सुद्धा प्रश्न हे ते ते पेपर सेटर जे असतात ते काढत असतात. त्यामुळे स्टुडंट्स, question bankमधला प्रत्येक प्रश्न तुम्ही जर सोडवून गेलात तर तुम्हाला निश्चितच याचा फायदा होत असतो. संपूर्ण प्रश्नपत्रिकेवर अशी ही तुमची question bank तयार केलेली असते आणि question bankमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारची सूचनासुद्धा दिलेली असते स्टुडंट्स. पहा, ती मीही तुम्हाला दाखवते, कारण कुठल्याही प्रकारे तुम्हाला फसवणूक किंवा तुम्ही याच question bankवरच आधारित राहाल तर असं नाही जमणार आहे. बघा, इथे महत्त्वाची तुम्हाला न्यू सूचना दिलेली आहे. सदर प्रश्नपेढीतील प्रश्न हे अधिकच्या सरावासाठी असून प्रश्नसंचातील प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत येतीलच असे नाही, याची नोंद घ्यावी.
म्हणजेच स्टुडंट, सर्वच्या सर्व प्रश्न हे केवळ question bank असतील असं अजिबातच नसतं. तर यामधले प्रश्न येणार नाहीत असंही नसतं. त्यामुळे एक टीचर म्हणून मला या सर्व गोष्टींची माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते आहे की question bank सुद्धा प्रश्न येतच असतात, येतच असतात, कारण हे एक साधन असतं ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तयार होत असते. तर स्टुडंट्स, आता जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला ह्या एक सिरीज आपण सुरू करतो आहोत ज्यामध्ये question bank सर्व क्वेश्चन वाईज मी तुमच्यासाठी बिट्स घेऊन येणार आहे. यामधला लँग्वेज स्टडीवरचा एक पहिला सेट जो आहे तो मी ऑलरेडी घेतलेला आहे question bank. So आता आपण त्याच्या पुढचा क्वेश्चन घेणार आहोत जो आहे टेक्स्च्युअल पॅसेजवर. question bank जे पॅसेजेस आलेले असतात, these are most important passages, most most important passages. So हे अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे पॅसेजेस असतात. यामधला प्रत्येक बीट तुम्हाला यायलाच हवं. ओके, सो त्या दृष्टीनं या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास, question bank जे मी तुम्हाला पॅसेजेस देते आहे त्याचा अभ्यास जरूर करा. तर मी तुम्हाला हे सर्व question bank जे आलेले पॅसेजेस आहेत ते मी तुम्हाला दाखवते. पहा, याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे, क्वेश्चन्स खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आलेले आहेत, हे तुम्हाला दिसेल जेव्हा तुम्ही question bank पूर्ण सोडवाल. तर यातले काही 4-5 पॅसेजेस मी तुम्हाला सोडवलेले देते आहे आणि त्यानंतर 1-2 तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी देते आहे, म्हणजे question bank total passages तुमचे अभ्यास करून होतील. आणि स्टुडंट लक्षात घ्या, ज्या विद्यार्थी बिगिनर्स आहेत, ज्यांनी अजून काहीच अभ्यासाचं उघडलेलंच नाही, जे लास्ट मिनिटला अभ्यास करतात, त्यांनी या question bank पूर्ण अभ्यास जर करून गेलात तर तुमचं पासिंग तर 100% होतच होतं. सो स्टुडंट्स, क्वेश्चन वाईज आपण ही question bank जी सिरीज आहे ती आपण सुरू करणार आहोत. सो स्टुडंट्स, यामध्ये मी तुम्हाला एक एक पॅसेज उत्तरासहित देते आहे. So see you first question. तर पहा, पहिल्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. सी स्टुडंट्स, आता TEXTUAL PASSAGES पहा, तुमचा टेक्स्च्युअल पॅसेजेसमधला हा पहिला प्रश्न आहे, विथ आन्सर देते आहे, त्यामुळे you can take the screenshot or you can solve it, you can read it. पण अगदी वर्ड बाय वर्ड तुम्ही रीड करून जा, कारण जस्ट नुसतं वाचू नका. तर याचे आन्सर नेमके पॅसेजमध्ये कुठे आहेत, ते कसे घेतलेले आहेत, तेही तुम्ही नीट समजून घ्या. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये सेम पॅसेजेस जर आले तर तुमचे खूपच कमी वेळेमध्ये तुमच्या आन्सर शीट ज्या आहेत त्या सोडवून होतील. See students, you can take the screenshot of this, किंवा हाच पॅसेज पुस्तक समोर ठेवून त्यामधनं सुद्धा तुम्ही सोडवू शकता. See this question, next question. पहा, वेगळ्या पद्धतीनं क्वेश्चन आलेला आहे, दोनच पॉईंट विचारलेले आहेत students. Two reactions of baby langur after he sat up.
बेबी लंगूर उठून बसल्याच्या नंतरच्या दोन रिॲक्शन सांगितलेल्या आहेत. मी उत्तरात तीन लिहिलेले आहेत, तुम्हाला फक्त दोन लिहायच्या आहेत. एक एक्स्ट्रा मुद्दाम प्रत्येक ठिकाणी लिहायचीच असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मॅचेसवर दिलेला आहे. पहा स्टुडंट्स, मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते की पहा, कॉलम ए दिलेला असतो, हा कॉलम ए परीक्षेत लिहायचा आहे तुम्ही. आता इकडे कॉलम बी दिलेला असतो, अर्थात हे खालीवर असतं, याचं योग्य उत्तर आपल्याला लिहायचं असतं. तर कॉलम ए पूर्ण ॲज it is लिहा आणि त्याच्या पुढं जे उत्तर आहे ते अशाच पद्धतीनं लिहा स्टुडंट्स. ए बी सी डी अशा प्रकारे लिहू नका किंवा असे क्रॉस लाईन्स मारू नका. तर कॉलम ए पूर्ण लिहून घ्यायचा आणि त्याच्या पुढं जे उत्तर आहे ते उत्तरच लिहायचं. सो तुम्हाला ही साईड लिहायची गरज नाही आहे, तुम्ही फक्त एवढं उत्तर लिहिणार आहात. ओके, सो याच पद्धतीनं मॅचेसचं उत्तर लिहा. A B C D 1 2 3 किंवा क्रॉस लाईन्स मारल्या तर तुम्हाला उत्तराला मार्क पडत नाहीत. Okay, keep it in mind, लक्षात ठेवा. अशाच पद्धतीनं तुम्हाला मॅचेसचं उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, हा आहे do as directed आणि त्याचबरोबर पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन, ज्याचं उत्तर मी इथे तुम्हाला थोडक्यात लिहून दाखवलं आहे. तुम्ही यापेक्षा थोडं मोठं आन्सर लिहिणं अभिप्रेत आहे. इथे जागा नव्हती त्यामुळे मी ते छोटं लिहिलेलं आहे, पण हे तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. हे पॉईंट्स प्लस आणखी तुम्ही नक्कीच 2-3 वाक्य ह्याच्यामध्ये घाला, म्हणजे तुम्हाला 2 पैकी 2 मार्क्स निश्चित पडतील. ओके, याच पद्धतीनं तुम्हाला तुमचा हा पहिला पॅसेज आहे. पहा स्टुडंट्स, पॅसेजेस तुम्हाला दाखवत असताना लक्षात ठेवा, question bank हे ऑल पॅसेजेस आहेत जे सोडवत असताना तुम्हाला खूप खूप उपयोगी पडणारे हे पॅसेज आहेत. परीक्षेत हेच जर आले तर स्टुडंट्स तुमचा पेपर खूपच कमी वेळेत होऊ शकतो आणि एकही मिस्टेक न होता. पहा, हा असणार आहे तुमचा second passage, smart, to be smart, be smart, sorry be smart या लेसनमधला हा पॅसेज आहे. ट्रू फॉल्स दिलेला आहे बघा, याच पद्धतीनं ट्रू फॉल्स लिहा आणि प्लीज स्टुडंट्स जे कच्चे विद्यार्थी आहेत स्पेलिंग करेक्ट लिहा. ट्रू आणि फॉल्सचं समोर असतं परंतु चुकीचं लिहितात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे complete the following web diagram. हा वेब डायग्राम दिलेला आहे पहा, खूप सिम्पल आणि सोपा बीट आहे हा, तुम्ही सहज सोडवू शकाल. त्यानंतर नेक्स्ट बीट आहे थर्ड, डिस्क्रायबिंग वर्ड्स. पहा मी इथे सांगू इच्छिते तुम्हाला डिस्क्रायबिंग वर्ड्स पहा मी इथे आन्सरसहित ते लिहून दाखवलेच आहेत, कसे शोधायचे तेही महत्त्वाचं आहे. पहा टॅलेंट्स वर्ड दिला आहे, डिस्क्रायबिंग वर्ड म्हणजे तुम्हाला ॲडजेक्टिव्ह लिहायचे आहेत, नाऊन दिलेले असतात पहा इथे आणि हे तुम्हाला ॲडजेक्टिव्ह लिहायचे असतात. हे शोधणं फार सोपं असतं. जे बिगिनर्स आहेत, ज्या कच्चे विद्यार्थी आहेत त्यांना पण हा बीटमधले 2 मार्क सहज मिळतात.
टॅलेंट शब्द पॅसेजमध्ये शोधायचा आहे आणि तुम्हाला त्याच्या अगोदर येणारा हा शब्द लिहायचा आहे. पहा स्टुडंट्स, मी तुम्हाला इथे दाखवते. इथे तुम्हाला दिसेल नॅचरल आणि याच्या पुढे आहे टॅलेंट, राईट? सो टॅलेंट त्यांनी दिलेला शब्द आहे, तुम्हाला नॅचरल लिहायचा आहे. म्हणजे तुमचा जो हा गिव्हन वर्ड आहे इथे दिलेला तुम्हाला टॅलेंट, तर टॅलेंट शोधायचा शब्द पॅसेजमध्ये, त्याच्या अगोदर जो शब्द आहे तो उत्तरात लिहायचा आहे. तसंच असेट्स शोधत असताना असेट्स हा शब्द शोधा, त्याच्या अगोदरचा जो शब्द आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे, व्हॅल्युएबल असेट्स. जसा बघा इथे सिम्पल क्वेश्चन असतो, 2 मार्क सहज पडतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सो सी here, राहिलेले रिमेनिंग क्वेश्चन्स पहा. राईट, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, खूप खूप महत्त्वाचे. प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला आलंच पाहिजे, ते तुम्ही जरूर पाहून जा. निगेटिव्हमध्ये एक सेंटेन्स दिलेला आहे पहा इथे, we all have not artificial talent. तुम्ही वेगवेगळे वर्ड लिहू शकता, फक्त ह्या वाक्याचा मिनिंग चेंज नाही झाला पाहिजे. आपण नॅचरल टॅलेंटला विरुद्धार्थी शब्द आर्टिफिशियल लिहिलेला आहे, तो लिहावाच लागतो विरुद्धार्थाचा शब्द, तुम्ही दुसराही घेऊ शकता. त्यानंतर बघा इथे of course personal response, short answer आहे, जागा नाही म्हणून तुम्ही आणखी इथे 3-4 सेंटेन्सेस घाला, म्हणजे 2पैकी 2 मार्क्स पडायला तुम्हाला निश्चित मदत होईल. त्यानंतर नेक्स्ट आपला बीट असणार आहे थर्ड बीट, तिसरा पॅसेज. बघा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, फिल इन the blanks आहेत पण कंप्लीट the sentence आहेत. Okay, fill in the blanks असा क्वेश्चन दिलेला आहे, परंतु हा आहे कंप्लीट the sentence, म्हणजे अर्धे वाक्य त्यांनी दिलेत, ते शोधायचे. ते कसे शोधायचे याची ट्रिक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतेच. तर त्या व्हिडिओचं नाव आहे इंग्लिशमध्ये कशा पद्धतीनं 95+ मार्क्स मिळवायचे आहेत आणि कमी वेळेत प्रश्नपत्रिका कशी सोडवावी, असा सेम एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यात मी सर्व ट्रिक्स सांगितलेले आहेत, तो जरूर पहा. म्हणजे तुम्हाला उत्तरंही कशी शोधायची, कुठे शोधायची, ते कमी वेळेत कशी शोधायची हे मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. हा तुमचा पॅसेज आहे, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट बीट आहे पहा, अरेंज प्रॉपर सिक्वेन्स. खालीवर वाक्यात दिलेली आहेत ही, ती तुम्हाला अरेंज करायची आहेत योग्य क्रमाने. मी क्रम फक्त नंबर दिलेले आहेत, तुम्ही या क्रमाचे वाक्य लिहायचे आहेत. आता 3 नंबर, तर 3 नंबरचं हे पूर्ण वाक्य तुम्ही इथं लिहिलं पाहिजे. इथे जागा नाही म्हणून मी सिम्पली नंबर लिहिले, तुम्ही पूर्ण वाक्य लिहा. अशा पद्धतीनं हे क्रमानुसार पॅसेजमध्ये कोणत्या क्रमाने वाक्य आलेले आहेत, म्हणजे पॅसेजमध्ये पहिलं वाक्य कोणतं आहे, दुसरं वाक्य कोणतं आहे, कोणती कृती पहिल्यांदा घडते, ती त्यानुसार आपल्याला हे क्रम लिहायचे आहेत आणि त्याचे वाक्य लिहा. नुसते असे क्रम लिहिलात तर you will get 0 mark, तुम्हाला 0 मार्क पडतील. नुसते असे नंबर लिहू नका, याची उत्तरं लिहा.
त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन दिसत असेल तुम्हाला, याचे सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. तुम्ही कोणतेही वाक्य लिहू शकता. मी एक्झाम्पल म्हणून एक एक वाक्य तुम्हाला इथे लिहून दाखवलेले आहेत. त्यानंतर do as डिरेक्टेडमध्ये बघा, बिगिन the sentence with असा क्वेश्चन आलेला आहे, म्हणजेच हा व्हॉईस आहे. सो व्हॉईसचं आन्सर तुम्हाला सहज सोडवता येतं. त्यानंतर टेन्स विचारलेला आहे. नंतर पर्सनल रिस्पॉन्समध्ये ऑफकोर्स मी शॉर्ट आन्सर लिहिलेला आहे जागा नसल्यामुळे. So you have to write more 4 sentences, at least 4 sentences अजून लिहा, म्हणजे तुमच्या उत्तराला 2पैकी 2 मार्क्स पडतील. Okay, now our next passage. So बघा, this is our fourth passage. चौथा पॅसेज बघा. चौथा passage Deepchand, the boy who broke the bank यामधला हा पॅसेज आहे. स्टुडंट्स, हा पॅसेज तुमच्यासाठी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. या पॅसेजमध्ये खूप सारे कॅरेक्टर्स आहेत, कोणी कोणत्या गोष्टी केलेल्या आहेत हे अजिबातच विद्यार्थ्यांना समजत नाही. सो त्यासाठी केअरफुली या धड्याचा अभ्यास करून जा. धडा माहिती नसेल तर माझा एक व्हिडिओ आहे टाकलेला, ज्यामध्ये मी सर्व धडे शॉर्टमध्ये समजावून सांगितलेले आहेत. तर रिव्हिजन ऑफ ऑल चॅप्टर्स असं त्याचं नाव आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो जरूर पहा. इथे पहा, एक बीट थोडीशी मिस्टेक आहे, slight. I am a customer, इथे तुम्हाला कॅरेक्टरचे नावं लिहायचे आहेत. हे बाकीचे कॅरेक्टर्सचे नावं पॅसेजमध्ये आहेत, परंतु I am a customer, who am I, कस्टमरचं नाव इथे आपल्याला पॅसेजमध्ये दिलेलंच नाही, आपल्याला फक्त कस्टमर म्हणून सांगितलेलं आहे. तर मग असा जर प्रश्न असेल, याचं उत्तर दुसरं काहीच लिहिता येत नसेल, नावच नाही, तर कदाचित बोर्डकडनं आपल्याला ह्याचा मार्क मिळतो, किंवा इथं तुम्ही फक्त ऑफिसर लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळेल, कारण तो ऑफिसला जातो. बघा, बीलाईन फॉर his office असा उल्लेख आहे. सो तुम्ही ऑफिसवरून ऑफिसर असा शब्द लिहू शकता. कस्टमर कोण होता तर तो एक ऑफिसर होता, पण त्याचं नाव नाही आहे. ओके, सो असंही कधी कधी होतं, परीक्षेमध्ये येणारा क्वेश्चन रॉंग असेल तर you have to attempt it. Okay, attempt करा, क्वेश्चन लिहिलेला असणं गरजेचं आहे, तरच बोर्डकडनं मार्क दिले जातात. त्यानंतर बघा, इथे मिनिंगफुल सेंटेन्सेसच्या जोड्या लावायच्या आहेत. तुम्ही सहज लावू शकता. पुन्हा तीच सूचना, अशा जोड्या लावायचा कोणताही क्वेश्चन आला तर त्याच्यापुढे उत्तर लिहा. ABCD बघा, इथं मी बी लिहून दाखवले, असं बी नका लिहू. ओके, तर तुम्हाला मी जसे उत्तरं लिहिले तसेच उत्तरं तुम्हाला इकडून लिहायचे आहेत. ही साईड लिहायची गरज नाही, तुम्ही फक्त प्रश्न आणि उत्तराची साईड लिहिणार आहात.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे वर्ब आणि नाऊन फॉर्म, राईट? सो बघा, वर्ब आणि नाऊन फॉर्म आणि त्याचबरोबर नेक्स्ट do as डिरेक्टेडचा एक क्वेश्चन दिसेल तुम्हाला. क्लॉज विचारलेला आहे याच्यामध्ये, नेम, आयडेंटिफाय the clause, म्हणजे तुम्हाला क्लॉजचं नाव लिहायचं आहे स्टुडंट्स. सो इथे फक्त नाव लिहिलं तर तुम्ही ॲडजेक्टिव्ह क्लॉज लिहायचं आहे. यात तुम्ही मेन क्लॉज कोणता, सबऑर्डिनेट कोणता हे पण या पद्धतीनं लिहू शकता. बघा, दीपचंद हा मेन क्लॉज आहे आणि हूपासून जेंटलमॅनपर्यंत सबऑर्डिनेट क्लॉज आहे, असंही तुम्ही स्पष्ट लिहू शकता. दीपचंद लिहायचं, त्यापुढे मेन क्लॉज लिहायचं आणि हूपासून जेंटलमनपर्यंतचं वाक्य लिहायचं आणि त्याच्यापुढे लिहायचं सबऑर्डिनेट क्लॉज. ॲक्च्युअल फक्त नाव लिहायला सांगितलं आहे, त्यामुळे ॲडजेक्टिव्ह क्लॉज एवढं जरी नाव लिहिलं तर तुम्हाला मार्क नक्कीच पडेल. पण जे टॉपचे विद्यार्थी आहेत, ज्यांना अगदी आउट ऑफ मार्क्स हवे असतात, तर अशा विद्यार्थ्यांनी असं जर लिहिलं की मेन क्लॉजही लिहिला, सबऑर्डिनेटही लिहिला, तर डेफिनेटली इम्प्रेशन चांगलं राहतं. सो त्यासाठी पण या पद्धतीनं उत्तरं लिहिणं, जास्तीत जास्त डिटेल आन्सर लिहिणं अपेक्षित असतं, म्हणजे तुम्हाला you will get 95+ marks. Okay, आता पहा स्टुडंट्स, हे मी तुम्हाला जस्ट पॅसेज दाखवते आहे, कोणता आलेला आहे आणि त्याचे क्वेश्चन. याचे मी आन्सर दिलेले नाहीत. You have to practice it at home. तुम्हाला घरी हे प्रश्न सोडवून पाहायचे आहेत. हा पॅसेज पहा आणि एक स्क्रीनशॉट, फास्ट स्क्रीनशॉट घेत चला, म्हणजे तुम्हाला हे पॅसेज जे आहेत ते घरी सोडवता येतील. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट पॅसेज बघा, होमोफोन्स होमोग्राफ्सवर क्वेश्चन आलेला आहे. होमोफोन्स आणि होमोग्राफ्स, टेक स्क्रीनशॉट. क्विकली दाखवते पुढचे पॅसेजेस, जस्ट टेक स्क्रीनशॉट. तुम्हाला घरी प्रॅक्टिस करायची आहे, हे सोडवून नक्की पहा, वाचून पहा कुठे उत्तर आहेत, तुम्हाला ते जमतील का. हार्ड वाटला तर गो थ्रू पॅसेज आणि आन्सर सोडवायचा प्रयत्न करा. तुम्हाला हे सर्व बिट्स जे आहेत ते माहिती असणं गरजेचेच आहेत. Okay, now the next question. So this is what about the next question. Just take screenshot of this new passage. World Heritage Site. थोडासा हार्ड वाटणारा मुलांना हा धडा आहे. युनिट सेकंडमधले धडे शॉर्टमध्ये मी व्हिडिओत सांगितलेले आहेत, ते एक वेळेस जरूर अभ्यासून जा, म्हणजे असे हार्ड वाटणारे पॅसेज जरी आले तर त्याचे उत्तरं तुम्हाला पटकन शोधायला येतात. त्यासाठी तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, तो शॉर्टमध्ये अभ्यास करून जा जरूर, ज्यांनी जर हा वर्ल्ड हेरिटेजचा चॅप्टर हार्ड जात असेल तर.
सो स्टुडंट्स पहा, take screenshot. Okay students, now the remaining part. So पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला हे बिट्स जे आहेत ते सोडवायचे आहेत. पहा, इथे एक वेगळ्या पद्धतीनं प्रश्न आलेला आहे. व्होकॅब्युलरी सेक्शनमध्ये पहा, एक शब्द दिलेला आहे आणि चार पर्याय दिलेत. चारीपैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडून लिहायचा आहे. अशा पद्धतीचा तुम्हाला व्होकॅब्युलरीवरचा प्रश्न आलेला आहे. सोपं जातं उलट असं लिहायला. त्यानंतर do as directed, not only but also आणि क्वेश्चन टॅग आलेला दिसेल. नेक्स्ट पॅसेज पहा कोणता आलेला आहे. हा आहे अ लेसन फ्रॉम बेगर. खूप वेळेस आलेले पॅसेज आहेत या धड्यावर आणि इझी इझी पॅसेज आहेत, हे इझी लेसन आहे. Next question. Okay students, now this is, sorry, right. So बघा, you can take the screenshot also. Now this is your last passage, Let's March. हा पण एक हार्ड वाटणारा मुलांना लेसन. यामधला हा पॅसेज जरूर अभ्यास करून जा, जर तुम्हालाही हार्ड वाटत असेल तर. Right students, then the next and the last one, just take screenshot and you have to solve it at home. घरी जरूर सोडवा, एक वेळेस जरूर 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 वाचून जा, कारण हे सर्व प्रश्न question bank आहेत आणि हे सर्व इथून पुढचे बिट्स पण आपण question bank सर्व घेणार आहोत. त्यामुळे पुढचे व्हिडिओजसुद्धा जरूर पहा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला समजेल. अजून 2-3 दिवस मी सलग वेगवेगळे व्हिडिओज पाठवणार आहे. सो दररोज 2-3 असेही व्हिडिओ येतील. सो लक्ष ठेवा, व्हिडिओ जरूर पहा. question bank सर्व क्वेश्चन्स आपण घेणार आहोत.
अनसीन पॅसेजसुद्धा घेणार आहोत, रायटिंग स्किल घेणार आहोत. सो सर्व क्वेश्चन्स आपण सोडवलेले क्वेश्चन्स मी तुम्हाला सांगणार आहे. पोएट्री सेक्शन पण आपण घेणार आहोत. सो पहा, यानंतर हा पोएट्री सेक्शनचा भाग आहे बघा. पुढचा हा बीट जो आपण घेऊया, पोएट्रीपेक्षा आपण रायटिंग स्किल घेण्याचा प्रयत्न करू, तो जरा जास्त हार्ड असतो. ओके, सो स्टुडंट्स, हे व्हिडिओ जरूर शेअर करा, तुम्हाला हे आवडले असतील नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ शेअर जरूर करा. काही क्वेश्चन असेल तर कमेंट करू शकता आणि जर चॅनल आवडलं तर लाईक नक्की करायचं आहे. Thank you so much for watching.